नमस्कार मित्रांनो, आपल्या या आवडत्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर ज्याबद्दल प्रत्येकालाच कुतूहल असतं, पैसा. पैसा हा आपल्या जीवनाचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. पैशांमुळे आपण आपल्या गरजा पूर्ण करू शकतो, आपल्या स्वप्न साकार करू शकतो आणि आपल्या प्रियजनांची काळजी घेऊ शकतो. पण पैसा कमावणे आणि त्याचा योग्य वापर करणे हे कला आहे. आजच्या युगात जगातील प्रत्येक व्यक्ती श्रीमंत होण्याचे स्वप्न पाहत असते. श्रीमंत होणे म्हणजे फक्त बँक बॅलन्स वाढवणं असं नाही, ते म्हणजे आपल्या आर्थिक स्वातंत्र्य मिळवणं, आपल्या स्वप्न पूर्ण करणं आणि आपल्या प्रियजनांचं भवितव्य सुरक्षित करणं. आर्थिक स्वातंत्र्य मिळवल्याने आपण आपल्या आवडीच्या गोष्टी करू शकतो, आपल्या वेळेचा प्रभावीपणे वापर करू शकतो आणि जीवनाचा अधिकाधिक आनंद घेऊ शकतो. आज आपण अशा दहा सवयांबद्दल जाणून घेणार आहोत ज्या तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये श्रीमंत बनण्यात मदत करू शकतात. या सवयांचा आपल्या जीवनात नियमितपणे अवलंब केल्यास आपण आपल्या आर्थिक उद्दिष्टांची पूर्तता करू शकतो आणि आर्थिक स्थिरता प्राप्त करू शकतो. चला तर मग सुरू करूया. एक. नियमित बचत करा. नियमित बचत करणे ही श्रीमंत होण्याच्या प्रवासातली पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे. प्रत्येक महिन्यात तुमच्या कमाईतून निश्चित रक्कम बचत करण्याचा नियम बनवा. उदाहरणार्थ, तुमच्या कमाईच्या दहा ते वीस टक्के रक्कम नियमितपणे बचत करण्याचा प्रयत्न करा. स्वयंचलित बचत योजनांमध्ये सहभागी व्हा. यामुळे तुमच्या खात्यातून दर महिन्याला निश्चित रक्कम स्वयंचलितपणे तुमच्या बचत खात्यात जमा होईल. तुमच्या खर्चाच्या तुलनेत तुमच्या बचतीचा आढावा घ्या आणि त्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न करा. बचत करणे ही एक चांगली सवय आहे आणि ती दीर्घकालीन आर्थिक स्थिरतेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. दोन. बजेट तयार करा आणि त्यानुसार राहणे शिका. बजेट तयार करणे म्हणजे तुमच्या महिन्याच्या उत्पन्न आणि खर्च यांचा नियोजन करणे. एक्सेल शीट किंवा कोणत्याही बजेटिंग ॲपचा वापर करून तुमच्या महिन्याच्या उत्पन्न आणि खर्च यांचा ट्रॅक ठेवा. तुमच्या महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या बजेटनुसार खर्च करण्याचा प्रयत्न करा. अनावश्यक खर्च कमी करा. उदाहरणार्थ, बाहेर जेवण कमी करा, मनोरंजन खर्चात कपात करा किंवा सदस्यता सेवांचा पुनर्विचार करा. तुमच्या बजेटचा नियमितपणे आढावा घ्या आणि त्यात आवश्यक बदल करा. बजेटनुसार राहणे तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्यास मदत करते आणि अनावश्यक खर्च टाळण्यास प्रोत्साहित करते. तीन. ज्ञान वाढवा. निरंतर शिकणे ही आर्थिक यशासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. नवीन कौशल्य शिका. ऑनलाईन कोर्सेस, वर्कशॉप्स, पुस्तके वाचन किंवा व्याख्याने यासारख्या मार्गांनी नवीन कौशल्य शिका. तुमच्या क्षेत्रातल्या नवीन तंत्रज्ञानाबद्दल जाणून घ्या. वेबिनार, ब्लॉग्स आणि इतर स्रोतांद्वारे तुमच्या क्षेत्रातल्या नवीनतम विकासांबद्दल माहिती मिळवा. स्वतःला अपडेट ठेवा. नियमितपणे पुस्तके वाचा, ब्लॉग्स वाचा किंवा व्याख्याने ऐका. हे तुमच्या ज्ञानात वाढ करेल आणि तुमच्या करिअरच्या वाढीस मदत करेल. ज्ञान वाढवणे म्हणजे स्वतःची क्षमता वाढवणे आणि नवीन संधी शोधणे होय. चार. गुंतवणुकीत गुंतवा. बचत केलेली रक्कम गुंतवणुकीत गुंतवणे ही श्रीमंत होण्याचा एक महत्त्वपूर्ण मार्ग आहे. Share market, mutual funds, real estate इत्यादीत गुंतवणूक करा. गुंतवणूक करण्यापूर्वी सल्ला घ्या. आर्थिक सल्लागारांचा सल्ला घ्या किंवा गुंतवणुकीविषयी माहिती मिळवा. दीर्घकालीन गुंतवणुकीवर भर द्या. दीर्घकालीन गुंतवणुकीतून चांगले परतावे मिळण्याची शक्यता अधिक असते. गुंतवणुकीच्या जोखमींचा विचार करा आणि तुमच्या जोखीम सहनशक्तीनुसार गुंतवणूक करा.
गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य संशोधन करणे आणि धोका व्यवस्थापन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पाच. अतिरिक्त उत्पन्न मिळवा. बचत आणि गुंतवणुकीसोबतच अतिरिक्त उत्पन्न मिळवणे ही तुमच्या आर्थिक प्रगतीला गती देऊ शकते. पार्ट टाइम जॉब करा. ट्युशन देणे, फ्रीलान्सिंग, ऑनलाईन सर्वेक्षणे करणे किंवा घरून व्यवसाय सुरू करणे यासारखे पर्याय शोधा. ऑनलाईन व्यवसाय सुरू करा. ब्लॉगिंग, यूट्यूब चॅनल सुरू करणे, ई कॉमर्स व्यवसाय सुरू करणे किंवा ऑनलाईन कोचिंग देणे यासारखे पर्याय शोधा. तुमच्या आवडीचे काम करून पैसा कमावा. तुमच्या आवडीचे काम करून पैसा कमवणे हा एक आनंददायी आणि समाधानकारक मार्ग आहे. उदाहरणार्थ, जर तुम्हाला लेखन आवडत असेल तर ब्लॉगिंग करा. जर तुम्हाला संगीत आवडत असेल तर संगीत शिक्षण द्या. अतिरिक्त उत्पन्न मिळवणे तुम्हाला तुमच्या आर्थिक ध्येय लवकर साध्य करण्यास मदत करू शकते. सहा. कर्जापासून मुक्त होण्याचा प्रयत्न करा. कर्ज हा तुमच्या आर्थिक प्रगतीचा मोठा अडथळा ठरू शकतो. क्रेडिट कार्डचे कर्ज कमी करा. क्रेडिट कार्डवरील उच्च व्याजदरामुळे कर्ज वाढू शकते. कर्ज कमी करण्यासाठी बजेट तयार करा आणि त्यानुसार खर्च करा. कर्ज कमी करण्यासाठी अतिरिक्त उत्पन्न मिळवण्याचा प्रयत्न करा. कर्जमुक्त होणे ही एक मोठी आर्थिक उपलब्धी आहे. कर्जमुक्त झाल्यानंतर तुम्ही तुमच्या बचत आणि गुंतवणुकीवर अधिक लक्ष केंद्रित करू शकता. सात. स्पष्ट ध्येय ठेवा. स्पष्ट आणि मोजण्यायोग्य आर्थिक ध्येय ठेवा. उदाहरणार्थ, घर खरेदी करणे, गाडी खरेदी करणे, मुलांच्या शिक्षणासाठी बचत करणे किंवा निवृत्तीसाठी पैसे जमा करणे. तुमच्या ध्येय साध्य करण्यासाठी एक योजना तयार करा. तुमच्या ध्येय साध्य करण्यासाठी एक वास्तववादी आणि व्यावहारिक योजना तयार करा. नियमितपणे आपल्या प्रगतीची पाहणी करा. तुमच्या प्रगतीचा नियमितपणे आढावा घ्या आणि आवश्यक असल्यास तुमच्या योजनात बदल करा. स्पष्ट ध्येय ठेवल्याने तुम्हाला तुमच्या आर्थिक प्रवासात लक्ष्य साध्य करण्यासाठी मार्गदर्शन मिळेल. आठ. सकारात्मक दृष्टिकोन राखा. पैशाबद्दल सकारात्मक विचार करा. पैशाबद्दल घाबरू नका किंवा त्याच्याबद्दल नकारात्मक भावना बाळगू नका. पैशाबद्दल सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आपल्यावर विश्वास ठेवा. आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवा. जर तुम्ही कठोर परिश्रम कराल आणि योग्य योजना आखाल तर तुम्ही तुमच्या आर्थिक ध्येय साध्य करू शकता. सकारात्मक मनोवृत्ती तुमच्या आत्मविश्वास वाढवते आणि यश मिळवण्यासाठी प्रेरणा देते. नऊ. नेटवर्किंग करा. नवीन लोकांना भेटा. तुमच्या क्षेत्रातल्या लोकांशी संपर्क साधा. मित्रांसोबत आर्थिक विषयांवर चर्चा करा. नेटवर्किंग करणे हा तुमच्या करिअरच्या वाढीस आणि आर्थिक विकासासाठी एक महत्त्वपूर्ण घटक आहे. नवीन लोकांना भेटून तुम्हाला नवीन संधी मिळू शकतात. नेटवर्किंगद्वारे तुम्हाला नवीन कल्पना मिळू शकतात, नवीन संधी शोधता येतात आणि तुमच्या व्यवसाय वाढीसाठी मदत मिळू शकते. दहा. धैर्य धरा आणि निरंतर प्रयत्न करा. श्रीमंत होण्याचा प्रवास रात्रींदिवस होत नाही. श्रीमंत होण्यासाठी वेळ आणि धैर्य लागते. अडचणी येतील, पण त्यांना सामना करण्यासाठी तयार राहा. धैर्य धरा आणि निरंतर प्रयत्न करत राहा. तुमच्या प्रगतीचा आनंद घ्या आणि लहान लहान यशांचा आनंद घ्या. यश मिळवण्यासाठी काळजीपूर्वक नियोजन, कठोर परिश्रम आणि दृढ इच्छाशक्ती आवश्यक आहे. या दहा सवया तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये श्रीमंत बनण्यात मदत करू शकतात. पण हे लक्षात ठेवा की श्रीमंत होण्यासाठी केवळ ज्ञान पुरेसं नाही, तर त्यासाठी अनुशासन, कठोर परिश्रम आणि दृढ इच्छाशक्तीही आवश्यक आहे.
या सवयांचा आपल्या जीवनात प्रभावीपणे अवलंब करून तुम्ही तुमच्या आर्थिक उद्दिष्टांची पूर्तता करू शकता आणि आर्थिक स्वातंत्र्य प्राप्त करू शकता. तुमच्या प्रश्नांसाठी कमेंट बॉक्समध्ये लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.